एवढे वर्ष जेव्हा राहुल नार्वेकर आमच्यात होते, मग ते कुठच्या पक्षप्रमुखाचे आदेश घेत होते, कुठच्या पक्षप्रमुखांच्या तिकीटवर लढत होते, एबी फॉर्म कोणाकडून घेत होते, हे तरी त्यांनी लक्षात ठेवा. आणि मला वाटतं एवढं निर्लज्ज हत्या लोकशाहीची दिवसा ढवळ्या ही कधीही आपल्या देशात किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहास पाहिली नाही.
उलट तपासणीला उद्धव ठाकरे उलट तपासणीला उद्धव ठाकरे हजर राहिले नाही, त्यामुळे त्यांनी जे काही प्रतिज्ञापत्र त्या गटाकडून देण्यात आलं ते अपात्र आम्ही ठरवतो असं देखील त्यांचं म्हणणं आहे.
दोन हजार अठरा मध्ये जे
मला वाटतं उलट तपासणी आता ह्या सरकारची, खोके सरकारची लोकशाहीमध्ये जनता करेल. सुप्रीम कोर्टाकडून अपेक्षा आहे, पण आता जास्ती अपेक्षा आहे जनतेकडून.
काय?
दोन हजार अठरा मध्ये जे काही नेमणूक झालेली आहे ती घटनेला धरून नाही आहे आणि राष्ट्रीय कार्यकारिणीला सगळ्यात मोठं अधिकार असताना पक्षप्रमुखांना अधिकार देता येणार नाही अशा शिवसेनेची घटनाच म्हणते.
हास्यास्पद हास्यास्पद गोष्ट अशी आहे की ते सगळं व्हिडिओ रेकॉर्डिंग हे आपण पाहिलं असेल इलेक्शन कमिशनकडे दिलेलं आहे आणि हे सगळंच आपल्या डोळ्यादेखत झालं होतं, आपण देखील तिथे होतात. मुख्य गोष्ट पुन्हा एकदा आहे की जगाला आता कळलेलं आहे की आपल्या देशात लोकशाही मारली गेलेली आहे, हिटलरशाही सुरू झालेली आहे.
नमस्कार, ninety one India news network मध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot com ला भेट द्या.